खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यात टोळीवर मोका कारवाई करण्यात आली होती. तेव्हापासून गेली 2 वर्ष ते फरार होते. खडकी पोलिसांनी या दोघा सराईत गुन्हेगारांना तळेगाव दाभाडे आणि उरुळी कांचन येथून जेरबंद केलं. अतिक गरुड आणि अनुज वाघमारे अशी या गुन्हेगारांची नावं आहेत. खडकी पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा 2023मध्ये दाखल होता. त्यात पोलिसांनी 13 नोव्हेंबर 2023 रोजी मोक्का कारवाई केली होती. तेव्हापासून दोघेजण फरार झाले होते. या आरोपींबाबत तांत्रिक तपास करून अतिक गरुड हा तळेगाव दाभाडे तर अनुज वाघमारे हा उरुळी कांचन येथे राहत असल्याची बातमी मिळाली. खडकी पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने दोन्ही ठिकाणी जाऊन दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. दोघांना पुढील कारवाईसाठी सहाय्यक पोलीस आयुक्त विठ्ठल दबडे यांच्याकडे सुपूर्द केले. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त विठ्ठल दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे, गुन्हे निरीक्षक गजानन चोरमले, पोलीस उपनिरीक्षक अण्णा गुंजाळ, पोलीस अंमलदार संदेश निकाळजे, अतुल इंगळे, ऋषिकेश दिघे, अनिकेत भोसले, प्रताप केदार यांनी केली आहे.